नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आज चाललोय सी एस टीला gimble घ्यायला. नवीन gimble घेतोय आपण आज. आणि माझ्यासोबत अ, काव्य आणि शर्वरी या दोघी आहेत. गाऊ ए गाऊ.
हाय करा.
आणि अ, चेतन भाऊ पण येतात. चेतन भाऊ आता स्टेशनला थांबले आहेत, तर अ, भेटूया चेतन भाऊंना पटापट आणि जाऊया पुढे. बघूया आपण आज gimble आपल्याला कुठचा भेटतोय, कसा भेटतोय आणि कुठच्या कंपनीचा. डी जी आयचा तर बघितलेलं आहे, तर आता कुठचा घ्यायचं ते आपण बघूया जाऊन आणि ठरवूया. फायनली चेतन भाऊ पण आपल्याला भेटलेले आहेत आणि काऊ लगेच गेले चेतन भाऊंकडे. चेतन भाऊ बोले एकदम, चेतन भाऊ इथूनच गोव्याला जाणार आहेत डायरेक्ट डायरेक्ट गोवा.
लाजू, अरे लाजू नको तू, कॅमेरा
भाऊ कुठे जाणार आहे? मामा कुठे जाणार आहे? गोवा गोवा. हे बघ.
हे बघ, इकडे बघ.
एकदम बोर झाले. तू बघ किती सुंदर तुझं डिंपल. डिंपल कशी करते? एक नंबर तुझी कंबर, चाल शेकी शेकी. तिथे बघून कर, तिथे बघून कर.
डिंपल कशी करते?
डिंपल कशी करते? किती सुंदर तुझं डिंपल.
तुझी डिंपल. हे बघ, याचं दाखव, डिंपल कशी करते.
डिंपल कर. किती सुंदर तुझं डिंपल. कशी करते? अशी अशी करते. आणि मनी मनी कशी करते? मनी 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 पैसा, मनी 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 पैसा. Very nice. Jump करा. One two three jump.
तर आपण पोहोचलोय सी एस टी स्टेशनला. आता इकडनं आपण जाऊया चालत चालत, समोरच आहे दुकान मपसी कॅमेरा म्हणून. आपण बघूया त्याच्याकडे जाऊन gimble आणि आपल्याला एक गोप्रो पण अजून बघायचं आहे.
सो आता उतरलो आपण सी एस टी स्टेशनला, तुम्ही बघू शकता. अमोल आणि चेतन भाऊ आता पुढे गेलेत gimble बघण्यासाठी. खूप ऊन आहे, बघू.
चार
ते सी एस टी स्टेशनला हा आराम वडापाव आहे, खूप फेमस आहे.
तुटकं तुटकं काय बोलते, असं पूर्ण बोल ना.
जायचंय आता आपल्याला तिकडे की काही दुसरं खायला जायचंय? इथे सगळे टुरिस्ट येतात फोटो काढायला.
चला,
आपल्याला पण जायचंय.
सी एस सीचा एकदम फेमस वडापाव, आराम वडापाव, आपण तिथे आलेलो आहे.
हे खायचंय?
नाही भरपूर घ्यायचं तर घे जा,
घेऊया.
आल्यानंतर इथे काय कंट्रोल होते.
बटर ग्रिल की काय?
साधावाला घे.
हा कुपन आपला हा रील बिल.
बटर ग्रिलच आहे साधा, म्हणजे तोच मोठा तो वडापाव.
हा घे ना, बटर ग्रिल वाला घे. मला नको या बाबू. हे बघ, कुठे वडापाव खायचंय तुला? खायचंय?
तर आपण इथे पोहोचलेलो आहे मफसी कॅमेराजवळ, बरोबर सी एस टी स्टेशनच्या समोरच आहे, जास्त लांब नाही आहे स्टेशनपासून. हे तुम्ही बघू शकता इथे मफसी कॅमेरा समोर. आपण बघू शकता बरेच gimble आहे मोबाईलसाठी. फायनल चेतन भाऊ उद्यापासून ब्लॉगिंग चालू करणार आहेत. तर फायनली आपण हे घेतलेलं आहे digitekचं आणि हे मॉडेल घेतलेलं आहे digitekचा.
बघायला बसून
हाँ,
तर
फोटो निकाल के देखो।
सगळं शूट कर, टाइम लॅप्स मध्ये टाकून.
हम्म.
अनु दीदीकडून एवढं पण नाही शिकायचं आम्हाला.
कैटलॉग, ये जो आपका ए आई ट्रैकर, ये वाला ए आई ट्रैकर है, प्लस लाइट के साथ आता है।
सहा महिने काय, दोन महिने
इसको चार्ज करना पड़ता है, चार्ज चार्ज करना पड़ता है इसको। ये पाउच है ये, और ये ट्राइपॉड, मिनी ट्राइपॉड, ये टाइप सी केबल, और आपका ये gimble, ये gimble, ये gimble को इस तरफ कर दीजिए ऐसा, और ये जो है
ये
तो नीचे माउंट करना.
ट्राइपॉड माउंट कर दीजिए।
हम्म.
ट्राइपॉड माउंट करने के बाद ये जो है यहाँ पर रखिए। आपका मोबाइल बताओ सर। देखो यहाँ पर क्लियरली मेंशन किया है इन्होंने कि
इससे इससे अगर अपडेट वाला चाहिए, इससे अपडेट वाला चाहिए तो ही आएगा।
फोन डायरेक्शन this side, मतलब मोबाइल फ़ोन का
ये कार्ड लेना
हाँ, इस साइड आना चाहिए.
कैमरा जो है इस साइड आना चाहिए। तो यहाँ पर ऐसा रखने का और ये लगाने का, ये लगा देगा।
सेल्फी भी ले सकते।
सिर्फ बैलेंसिंग बराबर है क्या देख लेने का, सेंटर में है क्या देख लेने का। सेंटर में है लग रहा है आपको तो थोड़ा सेंटर हो गया। हाँ, फिर इसको ये प्रेस एंड होल्ड करो, प्रेस एंड होल्ड करेंगे अपने आप पोजीशन में ले आ जाएगा, ठीक है।
कैमरा ऑन करना.
और ये जो है अभी आपको ये ये जो चीज़ है देखो यहाँ पर जो है ये इधर लगा दिया तो वह लग गया।
हाँ.
ये लगने के बाद इसको ऑन करना है, देखो ऑन हो गया, देखो ये ऑन हो जाता है। ये एक मिनट,
कौन कौन दे रहा है?
अभी ये मुझे ट्रैक कर रहा है, मैं देखो
कितना पीस दे रहा है?
हम्म.
ठीक है, मैं एक्चुअली कैमरा मेरा पास है करके मुझे ट्रैक कर रहा
ओके. हाँ,
ज्यादा पीस तो नहीं देगा ना, एक ही पीस देगा ना।
है, मैं कुछ भी नहीं कर रहा हूँ, मैं मुझे ही करेगा।
आप भाई एप्लीकेशन डाउनलोड का जरूरत नहीं, यहाँ से आपको ये क्या है स्टॉप करना है, स्टॉप हो जाएगा अपने आप।
बरं,
और फिर इसके बाद ये ये ऊपर नीचे करना है, ऊपर नीचे कर सकते हैं आप ऐसा। और फिर आपको जूमिंग जूम आउट करना है, यहाँ से बटन है, उसके लिए एप्लीकेशन डाउनलोड करना पड़ेगा। और ये वाला जो बटन दबाएगा ना,
ज़्यादा कॉस्टिंग है मैम, सिक्स सिक्स नाइन्टी हमारा कॉस्ट है
हाँ सिंगल टैप करेगा, हॉरिजॉन्टल वर्टिकल सिंगल टैप है।
मैम, हमारा ये
एक बार कैटलॉग गो थ्रू करेगा ना तो आपको उसका फीचर्स जो है कहाँ पर कौन सा बटन क्या बटन सब कहाँ पता चलेगा।
हां हां, तो सब पता चल जाएगा. बरोबर,
जब भी ऑन करते समय ध्यान रखना कि फ्लैट सरफेस पे रख के ऑन करना, और ऑन करने मतलब ऑन करने से पहले मोबाइल लगाना।
ऑन करना है. फायनली आपण इकडनं हे घेतलेलं आहे, gimble घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला gimble घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. आपलं शॉपचं नाव आहे एशिया कॅमेराज, सी एस सीला आहे, फोर्टला स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि यांना भेटू शकता. आपलं आपका नाम एजाज भाईंना आपण भेटलात ना तर आपल्याला सगळे डिटेल्स पण देतील आणि व्यवस्थित सगळे आयटम्स दाखवतील तुम्हाला.
इजाज.
नक्की यांच्याकडे व्हिजिट करा.
चला आता आपलं सगळं कॅमेरा gimble सगळं घेऊन झालंय. आता आपण सगळे जातोय क्रॉफर्ड मार्केटला, तिथून काहीतरी खायला जाऊ. काय खायला जायचंय?
ग्रँड हाऊसला किमा पाव.
ग्रँड हाऊसला खिमा पाव खायला जायचं.
चल पटकन. आपलं आता gimble घेऊन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय जेवायला. सगळ्यांनाच भूक लागली आहे, बराच वेळ फिरून फिरून सगळे कंटाळले आहेत. आता जेवूया मस्त ग्रँड हाऊसमध्ये. त्यांचा स्पेशल आहे खिमा पाव आणि समुद्री पुलाव. बघूया, ट्राय करूया समुद्री पुलाव नक्की काय आहे ते. बाबू काय मागवलंय?
काऊ बाबांकडे बघा.
मस्त खिमा पाव. ते तुला आधी ते मसाला लाव त्याच्यात.
कसं आहे?
एक नंबर.
तुला हवा खाणार आहे हो की नाही? खाणार आहे?
मागवले काय बाबू?
टिंग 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 टिंग.
काव्याचा एकदम फेवरेट आयटम आहे.
You like it? Yes, <laughs> very nice. तुमच्या त्याला पाठवलं फोटो. Nice, very nice. छान छान करा. हा छान आहे?
कसं आहे बाबू?
नाही आहे?
बाबू कसं आहे?
छान आहे? नाही आहे?
वाव वाव आहे, वाव आहे,
छान छान करा.
वाव आहे.
वाव, आता मी सांगते कसं आहे.
हम्म, व्हेरी नाईस.
चांगले आहे.
ठीक आहे.
तर आता फायनली आपण निघालोय घरी जायला. सगळी शॉपिंग आपली झालेली आहे आणि ऊन पण भरपूर आहे, सगळे कंटाळलेले आहे तिकडे. तर आपण फायनली जातोय घरी, स्टेशनला चाललो आहोत आपण परत ट्रेन पकडायला. आणि हा व्हिडिओ आता इथे एंड करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आता तुम्ही आपण gimble जो घेतलेला आहे त्याचं पूर्ण ऑपरेटिंग आपण दाखवणार आहे आणि काय काय त्याच्यामध्ये फीचर्स आहेत हे सगळे आपण त्याच्यामध्ये दाखवणार आहोत की त्याच्यात काय काय फीचर्स आहेत आणि तो कसा ऑपरेट होतो. तर ते सगळं बघण्यासाठी नक्की पुढचा व्हिडिओ आपला बघा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.